नमस्कार, मी सुरेखा अजय धुमाळ. मी माधवबागमध्ये वजन कमी करण्यासाठी आले होते आणि त्याप्रमाणे माझं 2 किलो वजन कमी झालं 6 दिवसात. इथली लाईफस्टाईल तर खूपच आणि इथे राहिल्यामुळे अवेअरनेस येतो की कसं राहायचं, कसं काय खायचं प्यायचं. इथे आल्यानंतर स्ट्रेस टेस्ट झाली, नंतर अशा बऱ्याच टेस्ट झाल्या, लिपिड प्रोफाईल वगैरे आणि पंचकर्म होतं 2 वेळेस. इथला स्टाफ खूपच चांगला आहे, डेडिकेटेड आहे. सकाळपासून ते पण मेहनत करतात ते रात्रीपर्यंत, पहाटे 4पासून ते रात्री 8पर्यंत, पण ते तेवढेच फ्रेश असतात, तेवढंच हेल्पिंग नेचर आहे. स्टाफ खूप चांगला आहे आणि मला वाटतं यासाठी जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि याचा फायदा घ्यावा. माझं वजन 2 किलो ऑलरेडी कमी झालं आहे आता 6 दिवसात.
किती होतं?
68 होतं, ते आता 66 झालं आहे आणि खूपच आभारी आहे मी.
पंचकर्माचा अनुभव सांगा. पंचकर्माचा अनुभव.
पंचकर्मही खूपच इथे चांगलं होतं. पहिल्यांदा मालिश तेलाने, औषधी तेलाने मालिश होते, मग स्टीम बाथ होतं, मग बस्ती होते आणि मसाज करणारे पण तेवढीच मेहनत घेतात. म्हणजे खरोखर खूपच चांगला आहे माधवबाग. आजच्या काळाची ती गरज आहे. तर मला तर खूप खूप धन्यवाद द्यावेसे वाटतात डॉक्टर सानेंना, इथल्या स्टाफला. नमस्कार.